स्यवालाल महराज की बंजरा समाजे न यस्टी माइती आरक्षन मले सारू मारो पूर्ण पातिम्बा छे मा विदायन सबा गरे समाजे सारू मागनी मांगू वालू छू मग बंजारा समाज रे नारे खंबीर उभाछू बरोबर आमच्या सर्व जिल्ह्यामधून भूतोन भविष्यती अशा पद्धतीनं आमचा बंजारा समाजातील तरुण असल वडीलधारी असतील अधिकारी असतील माता भगिनी असतील एवढ्या मोठ्या संख्येनं या बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला या मोर्चाच्या माध्यमातून मोर मा धडकलेलो आहोत आपल्याला सगळ्यांना आमच्या बंजारा बांधवाला एसटी मधून आरक्षण हे मिळालं पाहिजे या मागणीसाठी तुमच्या बरोबर नाही तर तुमच्या पुढे मी उभा आहे आणि इथं माझे सहकारी सूत्रसंचलन करत असताना आताच सांगितलं त्यांनी सांगितलं की मी कशा पद्धतीनं ही मागणी राज्याच्या कायदे मंडळामध्ये मांडणारे ते पाहणारे आता वेळ रस्त्यावर उतरून ही मागणी आपली त्या न्याय मागणीला त्या ठिकाणी वाचा फोडण्याची वेळ आहे आणि पुढच्या काळात राज्याच्या विधिमंडळामध्ये कायदे मंडळामध्ये ही मागणी लावून धरण्याची जबाबदारी तुमच्या या लेकराची आहे असा विश्वास तुम्हाला सगळ्याला गरजवंत मराठ्यांचा त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज दादा धरांजी पाटलाच्या माध्यमातून मोठं आंदोलन झालं आणि राज्य सरकारनं महायुतीच्या सरकारनं महा सरकार हैदराबाद कॅजेटियर हे है, मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात ते दे लागू केलं आणि त्याच दिवशी आमचा बंजारा बांधवाचा त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेट इयर प्रमाण ज्या हैदराबाद गॅजेट मध्ये बंजारा बांधवाच्या एसटी प्रवर्गाच्या नोंदी त्या ठिकाणी आहेत ती लागू करण्याचा रस्ता त्या ठिकाणी खुला झालेला आहे आणि मी पण कुठलं बिनबुडाचं बोलत नाही मी पण शिवछत्राचा छावाय गणफडीचा वाघ मी पण आपल्या मराठवाड्याला लागून तेलंगणा राज्य आहे नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुका तेलंगणा राज्यातील आदिलाबाद मला वाटत मुखेडला ला लागून आदिलाबाद जिल्हा आहे आमच्या मुख्यामधला बंजारा बांधव एक भाऊ इकडं त्या ठिकाणी तुमच्या विजयंती ओबीसी मध्ये आहे बरोबर आहे आणि दुसरा सक्का भाऊ तो आहे त्याला का काय लागू आहे त्याला एस टी लागू आहे सख्या भावाला त्याच्यामुळं मी काय जास्तीचा वेळ घेणार नाही हे सगळं जे काय आहे कायत्यानी आहे आपल्या हक्काचं आहे त्याच्यामुळं याच्यासाठी जी काही लढाई सुरू झाली त्या लढाईमध्ये रस्त्यावर सुद्धा शिवाजीराव पंडित कुटुंबी आहे अमरसिंह पंडित त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा रस्त्यावर आणि त्या ठिकाणी राज्याच्या कायदे मंडळापर्यंत त्या ठिकाणी नेण्याचं काम हा तुमचा त्या ठिकाणी छावा जबाबदारी देतो आणि परत एकदा शिवाजीराव पंडित कुटुंबीय या बंजारा बांधवाला एसटी प्रवर्गामध्ये हैदराबाद गॅजेटियर लागू जे काही झालेलं आहे त्याप्रमाणे एसटी प्रवर्गामधून आरक्षण त्या ठिकाणी द्यावं लागू करावं अशा पद्धतीची